मित्रांनो, वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार कर्मफळदाता shani जवळपास अडीच वर्षानंतर एका राशीतून दुसऱ्या राशीत परिवर्तन करतात. तसेच shaniला पूर्ण राशीचक्र पूर्ण करण्यासाठी जवळपास तीस वर्षाचा कालावधी लागतो. एकोणतीस मार्च रोजी म्हणजेच होळीनंतर shani Maharaj आपली मूळ रास म्हणजेच कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करतील. त्यामुळे याचा सर्व बारा राशींवर परिणाम होणार आहे. मात्र यापैकी तीन राशींच्या लोकांवर shaniची विशेष कृपा असणार आहे. या कोणत्या आहेत तीन राशी ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मित्रांनो, वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज रात्री अकरा वाजून एक मिनिटांनी shani मीन राशीत प्रवेश करतील. तसेच shani दोन आणि पाच आणि नवव्या तरणात चांदीच्या उपायांसह प्रवेश करणार आहे. या तीन राशी नेमक्या कोणत्या हे तुम्ही सुद्धा जाणून घ्या. पहिली राशी आहे कर्क राशी. या राशीच्या नवव्या चरणात shani प्रवेश करणार आहेत. त्यामुळे हा काळ तुमच्यासाठी चांगला असणार आहे. या काळात तुमची अनेक दिवसांपासून रखडलेली कामे पूर्ण होतील. तसेच व्यवसायाच्या निमित्ताने तुम्हाला प्रवास करावा लागू शकतो. यामुळे तुमच्या जीवनात सुख शांती नांदेल. तसेच शेअर मार्केटमध्ये गुंतवलेल्या पैशातून तुम्हाला चांगला लाभ मिळणार आहे. दुसरी राशी वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या पाचव्या चरणात shani विराजमान आहे. या राशीच्या लोकांना प्रत्येक क्षेत्रात चांगला लाभ मिळणार आहे. तसेच भौतिक सुख समृद्धीचा तुम्ही लाभ घेऊ शकाल. तसेच कुटुंबियाबरोबर तुम्ही चांगला संवाद साधाल. तुमच्यातील नातं अधिक घट्ट होईल. या काळात तुम्ही शेअर मार्केटमध्ये गुंतवलेल्या पैशातून तुम्हाला चांगला लाभ सुद्धा मिळू शकतो. तिसरी राशी कुंभ राशी. कुंभ रास ही shaniची मूळ रास आहे. या राशीचा स्वामी shani ग्रह आहे. तसेच दुसऱ्या राशीत shani विराजमान आहेत. त्यामुळे या राशीच्या लोकांच्या साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू होणार आहे. या काळात तुमच्या आयुष्यात येणारी संकटे हळूहळू दूर होतील. परदेशातील बाहेरगावातील कंपनीतून तुम्हाला चांगला लाभ मिळेल. तसेच या काळात तुमच्या मेहनतीला चांगले फळ मिळतील. जोडीदारासोबत तुम्ही चांगला संसार कराल. हे होत्या तीन राशी, कुंभरास, वृश्चिक रास आणि कर्क रास, ज्यांचे नशीब बदलणार आहे, ज्यांना सोन्यासारखे दिवस येणार आहेत, सुख समृद्धी ज्यांच्या जीवनात नांदणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.